Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या आणि तुमच्या आवडत्या विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. हो, तुम्हाला असं वाटत आहे ना की खूप लवकरात लवकर माझं वजन कमी व्हावं, माझं शरीर खूप हलकं व्हावं आणि शरीर खूप तंदुरुस्त व्हावं, तर ह्यासाठीच मी आजचा व्हिडिओ बनवला आहे की लवकरात लवकर आपलं वेट लॉस कसं होईल ते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी यामध्ये सांगितलेले सगळे पॉईंट जर तुम्ही फॉलो केले तर तुमचं वजन हे लवकरात लवकर कमी होणार आहे आणि लवकरच तुम्हाला वाटणार आहे की तुमच्या शरीरामध्ये झालेला ड्रास्टिक चेंज. आणि हे सगळं कशामुळे शक्य आहे, तर आपल्या घरी अवेलेबल असणाऱ्या फक्त आणि फक्त मेथी दाण्यामुळे. हो, मेथी दाणे हे इतके उपयुक्त आहेत की त्यामुळे तुमची चरबी ही खूप लवकर बर्न होणार आहे आणि त्यामुळेच तुमचं वजन हे लवकरात लवकर कमी होणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. तर मित्रांनो, मेथी दाणे हे फक्त वेट लॉससाठी नाही तर ओव्हरऑल तुमच्या शरीरासाठी देखील खूप उपयुक्त आहेत. वेट लॉससाठी कित्येक लोक हे जिमला जातात, वेगवेगळे डाएट करतात, वेगवेगळ्या गोळ्या घेतात, पण ह्या गोळ्यांचा कधी कधी आपल्यावरती विपरीत परिणाम देखील होत असतो. त्यामुळे वेट लॉस करायचं असेल ना तर गोळ्या घेणं अजिबात गरजेचं नाहीये. त्यासाठी गरजेचं आहे ते योग्य डाएट आणि हे मेथी दाणे. तसेच वेट लॉससाठी लागणारं सकाळपासून ते रात्रीपर्यंतचं डाएट यावरती देखील मी व्हिडिओ बनवला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील टाकलेली आहे, ती तुम्ही लगेच जाऊन चेक करा. आणि मेथी दाण्याचा तुमच्या शरीरावरती होणारा उपयोग यासाठी आता तुम्ही तयार राहा. सो आता आपण इथून पुढचे 15 दिवस मेथी दाणे खाणार आहोत आणि त्याचा आपल्या शरीरावरती खूप मोठा असा इफेक्ट होणार आहे. म्हणजेच तुमची फॅट बर्न्स होणार आहेत, तुमची चरबी ही वितळणार आहे. आता आपण पाहू की मेथी दाणे आपल्यासाठी इतके उपयोगी का आहेत ते. तर मित्रांनो, आधी मी तुमच्यासोबत माझे स्वतःचे काही फोटो शेअर करू इच्छिते आणि मग तुम्हाला कळेल की माझ्या शरीरामध्ये झालेला ड्रास्टिक चेंज म्हणजे माझं झालेलं वेट लॉस. सो सगळ्यात आधी तुम्ही पाहू शकता माझा हा फोटो, ज्याच्यामध्ये माझं वजन हे 80 किलो होतं. हो, 80 किलो होतं आणि कुठल्याही प्रकारचा व्यायाम न करता किंवा कुठल्याही प्रकारचं औषध गोळ्या न घेता मी माझं वजन हे घरच्या घरी कमी केलं आहे. हो, घरच्या घरी कमी केलं आहे. 30 kg मी वेट लॉस केलेला आहे. ते तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये दिसेल आणि आता माझ्याकडे बघून देखील दिसेल. सो हे फॅट टू फिटचा प्रवास होता थोडासा कठीण, पण मी स्वतःवरती विश्वास ठेवला होता, मी पॉझिटिव्ह होते आणि हे शक्य झालं. सो मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की जर हे मी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता, कुठल्याही गोळ्या न घेता आणि कुठल्याही प्रकारचा व्यायाम न करता.
तर मित्रांनो, इथून पुढचे 15 दिवस तुम्ही हे करणार आहात, मेथी दाणे घेणार आहात. ते कसे घ्यायचे हे मी तुम्हाला पुढे सांगते, पण तुम्ही त्याप्रमाणे नियमित 15 दिवस घेणार आहात आणि तुम्हाला मी चॅलेंज देते की 15 दिवसानंतर तुमचं वजन तुम्ही चेक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा, कारण यामुळेच तुमच्या वजनामध्ये होणार आहे ड्रास्टिक चेंज. तुम्हाला तुमचं शरीर हलकं वाटणार आहे आणि तुमचे फॅट्स बर्न व्हायला सुरुवात होणार आहे. चला तर मग बघू आपण मेथी दाण्याचे गुणधर्म. तर मित्रांनो, आता मेथी दाणे आपल्या शरीरासाठी इतके इफेक्टिव्ह का आहेत ते आता मी तुम्हाला सांगते. कारण मेथी दाण्यामध्ये आहे फायबर, ज्यामुळे आपल्या शरीरातले फॅट्स हे बर्न होत असतात. तसेच त्याच्यामध्ये आहे अँटीऑक्सिडंट गुणधर्म, त्यामुळे आपली चरबी ही बर्न व्हायला, आपली चरबी वितळायला त्यामुळे मदत होत असते. आपल्या शरीरातले फॅट्स हे बर्न होत असतात. तसेच मेथी दाण्यामध्ये आहे अँटीऑक्सिडंट, मेटाबॉलिझम वाढवतो. जो मेटाबॉलिझम कशामुळे वाढतो तर मेथी दाण्यामुळे. आणि मेटाबॉलिझम वाढल्यामुळे तुमच्या शरीरामधली चरबी बर्न होण्याची जी प्रोसेस असते ती वेगवान होत असते. तसेच आपण गोड खातो, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये साखर जाते. वेगवेगळे गोड पदार्थांमुळे साखर जाते, पण आपल्या शरीरातली साखर जर नियंत्रित असेल ना तरच आपलं वजन हे नियंत्रित असतं आणि गोड खाल्ल्यामुळेच देखील वजन वाढत असतं. तर मेथी दाणे आपल्या शरीरातील साखर देखील नियंत्रित करत असते. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे की हे मेथी दाणे घ्यायचे कसे. तर सगळ्यात आधी तुम्ही रात्री 1 चमचा मेथी दाणे 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहात आणि सकाळी उठल्यावरती अनाशापोटी ते पाणी उकळून त्याच्यामधले मेथी दाणे गाळून तुम्ही ते पाणी पिणार आहात. सकाळी सकाळी पोटामध्ये गरम जाणं गरजेचं असतं, त्यामुळेच तुमच्या शरीरातलं टॉक्सिन बाहेर पडतं आणि तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होते आणि ही प्रोसेस वेगवान होते ते म्हणजे मेथी दाण्यामुळे. सो रात्री 1 चमचा मेथी दाणे 1 ग्लास पाण्यात भिजत ठेवायचे आणि सकाळी उठल्यावरती अनाशापोटी ते पाणी कोमट करायचं आणि ते पाणी प्यायचं. यामुळेच 15 दिवसामध्ये तुम्हाला तुमचं शरीर हलकं झाल्यासारखं वाटेल आणि तुमच्यातला मेटाबॉलिझम देखील वाढेल. दुसरी प्रोसेस अशी की मेथी दाणे भाजायचे आणि त्याची पावडर करायची किंवा तुम्हाला त्याची पावडर अवेलेबल देखील होईल कुठे. बघा, मेथी दाणे हे अगदी त्याची किंमत देखील कमी आहे, कुठल्याही प्रकारचे पैसे वाया जाणार नाहीत आणि कुठल्याही प्रकारची ह्याच्यामध्ये औषधं देखील नाहीये. अगदी 100% हे नॅचरल आहे. सो मेथी दाणे भाजायचे आणि त्याची पावडर करायची किंवा तुम्ही विकत देखील आणू शकता. आणि दुपारी जेवणाआधी अर्धा चमचा, फक्त अर्धा चमचा ती पावडर कोमट पाण्यामध्ये घ्यायची आणि त्याच्यानंतर तुम्ही अर्ध्या तासानंतर जेवू शकता. सो रात्री 1 चमचा तुम्ही मेथी दाणे भिजत घातले आणि सकाळी ते पाणी पिलं आणि दुपारी तुम्ही अर्धा चमचा फक्त ती पावडर घ्यायची आणि ती पावडर तुम्ही कोमट पाण्यामध्ये प्यायची जेवणाआधी.
सो अशा प्रकारे 15 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या शरीरात झालेला इफेक्ट हा करणार आहे. तुमचं वजन तुम्ही आज चेक करा आणि 15 दिवसानंतर चेक करा आणि मग मला सांगा तुमच्यामध्ये झालेला बदल. पुढचा आपला आहे तो म्हणजे मेथी दाण्याचा काढा. तो फक्त आठवड्यातून एकदा घ्यायचा. म्हणजे मेथी दाणे, आलं आणि लिंबू ह्याचा काढा बनवायचा, कोमट करायचा, तो चांगला 5 मिनिटं उकळवायचा. नंतर त्या मेथी दाणे आणि आलं घेतलं की नंतर तो उकळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही अर्ध लिंबू पिळणार आहात आणि तो काढा तुम्ही घेणार आहात. हा फक्त आठवड्यातून एकदा घ्यायचा असतो आणि मग तुमच्या शरीरामध्ये त्याचा इफेक्ट व्हायला सुरुवात होत असते. तर मित्रांनो, मेथी दाणे हे फक्त तुम्ही 10 ते 15 ग्रॅम घेऊ शकता दिवसभरातून, म्हणजे 1 ते 2 चमचे. त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचे नाही की आता ह्याचा माझ्या बॉडीवरती चांगला परिणाम होणार आहे, माझे आता फॅट्स बर्न होणार आहे म्हणून खूप सारे मेथी दाणे तुम्ही खाल तर असं करायचं नाही. कुठलीही गोष्ट ही अति करायची नसते, कारण अति तिथे माती होते. प्रत्येक गोष्ट ही प्रमाणामध्येच करायची असते. सो रोज तुम्ही हार्डली 1 किंवा 2च चमचे मेथी दाणे घेऊ शकता. आणि जसे मी तुम्हाला सांगितले, रात्री 1 चमचा भिजवून घ्यायचे आणि दुपारी अर्धा चमचा पावडर आणि आठवड्यातून एकदा काढा हा घ्यायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारेच तुम्ही ही प्रोसेस सुरू केल्यानंतर 15 दिवसातच तुम्हाला तुमचं शरीर हलकं वाटायला सुरुवात होणार आहे. पण हे करताना, हे मेथी दाणे घेताना, 15 दिवसाचं हे चॅलेंज स्वीकारताना तुम्ही 2 महत्वाच्या गोष्टी करणार आहात. ते म्हणजे गोड अजिबात खायचं नाही. मी तुम्हाला कुठलेही डाएट नाही सांगत की तुम्ही हे खा ते खा, पण मी तुम्हाला जे सांगते ते म्हणजे गोड खायचं नाही, कुठलेही गोड पदार्थ खायचे नाही, ज्याच्यामध्ये साखर मिक्स होईल असं काहीही खायचं नाही 15 दिवस, आणि बाहेरचं खायचं नाही. जे काही खायचं ते घरातलं खा, पण गोड नाही. हे आपल्याला 15 दिवसच करायचं, कारण आपल्याला वेट लॉस करायचं आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठलेही डाएट नाही, कुठलेही औषध नाही. पण आपल्याला जर जमलंच तर व्यायाम करा, व्यायाम केला तर वेल अँड गुड, पण जर तुम्हाला ते जमत नसेल तर ऍटलिस्ट या बेसिक गोष्टी तर तुम्ही नक्की करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे कुठलंही डाएट फॉलो करताना, कुठलाही उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा आणि आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याप्रमाणे प्रत्येकाने आहार घेणं हे गरजेचं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स, फॅमिली ज्यांना याचा फायदा होईल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि खाली एक बेल आयकॉन दिला आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. तर मित्रांनो, चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा, तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा आणि तुम्ही जसे आहात तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो ना तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करत असतं. Bye bye.